क्रेडाई एमसीएचआयने ठाण्यात आयोजित केलेल्या गृहप्रदर्शनामध्ये एकोणतीस हजार एकशे त्रेसष्ट नागरिकांनी भेट दिली आहे, तर दोनशे चौदा ग्राहकांनी सदनिका खरेदी केल्या आहेत. या सदनिकांसाठी बँका तसेच वित्त संस्थांकडे सातशे पंचेचाळीस कोटी रुपयांच्या गृहकर्जाचे प्रस्ताव दाखल झाले आहेत. यंदा ढोकाळी येथील हायलँड गार्डन मैदानावरती सात ते दहा फेब्रुवारी या कालावधीमध्ये हे प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. ठाणे शहर तसेच परिसरातील चाळीसहून अधिक प्रसिद्ध विकासकांनी त्यांच्या गृहप्रकल्पांचे स्टॉल प्रदर्शनामध्ये मांडले. याशिवाय दहाहून अधिक राष्ट्रीयकृत बँका, गृहवित्त पुरवठादार संस्थांसह बांधकाम क्षेत्रासंबंधी संस्थांचे स्टॉल्स येथे मांडण्यात आले होते. या प्रदर्शनामध्ये तीस लाखांपासून तीन कोटीपर्यंतच्या घरांचे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले होते. या ठिकाणी कार्यालयांच्या वास्तूंचे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले होते. ठाण्यात रिअल इस्टेट क्षेत्राचा वेगाने विकास होत असून यंदाही प्रदर्शनाच्या माध्यमातून हजारो ग्राहकांपर्यंत पोहोचता आले, याचा आम्हाला आनंद असल्याचे यावेळी प्रॉपर्टी सम प्रदर्शन समितीचे अध्यक्ष संदीप माहेश्वरी यांनी म्हटलं. या प्रदर्शनात अनेक वैशिष्ट्यपूर्ण, उत्तम जीवनशैली आणि परवडणाऱ्या प्रकल्पांचा समावेश होता. या प्रदर्शनाला भेट देऊ शकले नाहीत अशा ग्राहकांनी आवर्जून इंटरनेटवरून वेबसाईटवरती प्रदर्शन पाहावे, असं देखील यावेळी सचिव मनीष खंडेलवाल यांनी सांगितलं.